गुजरात पॅटर्न प्रमाणेच महाराष्ट्राच्या सीमेवरील नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागांना सरदार सरोवर बॅकवॉटरचे पाणी शेती आणि पिण्यासाठी द्या, अशा आशयाची मागणी नंदुरबार जिल्हा परिषदेचे सदस्य किरसिंग वसावे यांनी केली आहे. गुजरात महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर गुजरात राज्यात सरदार सरोवर प्रकल्पाअंतर्गत असणाऱ्या गावपाड्यात जलजीवन मिशनच्या माध्यमातून सरदार सरोवर बॅकवॉटरचे पाणी शेती आणि पिण्यासाठी दिले जात आहे. हा पॅटर्न अतिशय आदर्श असा असल्याने त्याचा नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा व धडगाव परिसरातील दुर्गम गावांना देखील उपलब्ध करून दिल्यास या भागातील पाण्याची समस्या सुटेल, असा आशावाद व्यक्त करत वसावे यांनी मागणी केली आहे.
धन्यवाद. सगळ्यांना नमस्कार. आज आम्ही खास करून गुजरात राज्याचा अंतरास कोपा या गावामध्ये आलेलो आहेत. खरं तर गुजरातच्या सरकारने गुजरातच्या हद्दीमधील सर्वसामान्य जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी नर्मदा नदीवर बांधलेल्या सरदार सरोवर प्रकल्पाच्या जलाशयातून पाणी उचल करून या पद्धतीने त्यांनी योजना राबवलेली आहे वॉटर सप्लायची आणि ते पाणी उचलून डोंगर दऱ्यामध्ये घेऊन गेलेले आहेत. आता जर आमच्या पाठीमागे जर बघितलं तर हे नर्मदा नदीचं बॅकवॉटर आहे आणि इकडे समोर बघितलं तर तो पूर्ण विंध्याचल पर्वताचं उंच उंच पहाड आहे. तरीसुद्धा ह्या योजनेचं फलित झालेलं आहे आणि सर्वसामान्य लोकांना पिण्याचं पाणी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध झालेलं आहे. याच धर्तीवर महाराष्ट्राच्या सरकारने सुद्धा महाराष्ट्राच्या हिस्साचं नर्मदेचं पाणी जे आहे उचलून ते जर नर्मदाच्या खोऱ्यामधील राहणाऱ्या, दोऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी जर अशी वॉटर सप्लाय योजना राबवली तर निश्चितच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा 100% मिटू शकेल आणि आज आम्ही ते पाहिलेलं आहे आणि ही योजना सक्सेस झालेली आहे. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar.